नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी विषय मराठी, पाठ चौदावा काळे केस या पाठाचे स्वाध्याय पाहणार आहोत. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून जरूर सांगा व्हिडिओ कसा वाटला. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. तर उत्तर, तिसऱ्या मजल्यावरून पावसाळ्यात लेखकाला दिसलेली दृश्य. चार दृश्य आपल्या ठिकाणी लिहायचे. तर पहिलं दृश्य आहे भिंतीच्या व कौलारांच्या उंच सखल व उभ्या आडव्या रांगासमोर. दुसरा आहे पावसाळ्यात दिशा धूसर बनतात. तीन, कधीकधी पाऊस रिमझिमतो. आणि चार, कधीकधी पाऊस धोधो कोसळतो. आ लेखक सर्व काळ विचार करताना शोध घेणाऱ्या गोष्टी. एक, नव्या नव्या कल्पना. दोन, अर्धवट सुचलेल्या कल्पनांच्या आकृती पूर्ण करण्यासाठी आवश्यक शब्द. दोन, कारणे शोधा. अ लेखकाला स्वतःच्या केसांच्या काळेपणाबद्दल विचारलेल्या प्रश्नांचे आश्चर्य वाटले नाही कारण. उत्तर, लेखकांना स्वतःच्या केसांच्या काळेपणाबद्दल विचारलेल्या प्रश्नांचे आश्चर्य वाटले नाही. लेखकाचे केस काळे होते आणि प्रश्न विचारणाऱ्यांचे केस पांढरे झाले होते हे लेखकाच्या लक्षात आले. आ लेखकाच्या खनपटीला बसलेला माणूस केसांच्या क्षुल्लक प्रश्नाचा तगादा लावत होता, कारण तो माणूस स्वतःच्या केसाचा पांढरेपणा लपवण्यात अयशस्वी ठरत होता आणि त्याला लेखकाकडून केसांचा पांढरेपणा लपवण्याची युक्ती मिळत असल्यास हवी होती. ती खालील शब्दसमूहांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अ केसभर विषयांतर, याचा अर्थ अगदी थोडेसुद्धा विषयांतर. आ केसांत पांढरं पडण्याची लागण म्हणजेच केस पांढरे होणे. तीन, ई प्रकाशानं ताजी झिलई दिलेले झाड, प्रकाशामुळे चमकणारे झाड.
चार. खालील वाक्यप्रचाराचा अर्थ लिहून तक्ता पूर्ण करा. वाक्यप्रचार आणि अर्थ. अ. गुडघे टेकणे म्हणजे शरण येणे. आ. खनपटीला बसणे म्हणजे याचा अर्थ सारखे विचारत राहणे. ई. तगादा लावणे याचा अर्थ पुन्हा पुन्हा विचारणे. ई. निकाल लावणे म्हणजे संपवणे. उ. पिछा पुरवणे म्हणजे एखाद्या गोष्टीचा सतत आग्रह धरणे. पाच. खालील शब्दांचा वापर करून वाक्य तयार करा. निष्णात. कृष्ण बासरी वाजवण्यात निष्णात आहे. झिलई. झिलई दिली की जुनी भांडी नवी दिसतात. नित्यनेम. मी नित्यनेमाने अभ्यास कर करते. लहरी. लहान मुले लहरी असतात. तगादा. उन्हाळ्यात लहान मुलं कुल्फी घेऊन देण्याचा तगादा लावतात. सहा. खालील वाक्यातील अलंकार ओळखा. अ. नव्या कल्पना कारंजाच्या तुषाराप्रमाणे उडू लागतात. यामध्ये उपमा अलंकार. आ. तो देखावा मुक्या शब्दांनी बोलतो. येथे चेतन गुणोक्ती अलंकार होतो. ई. कल्पना ही देखील लक्ष्मीसारखी असते. हा उपमा अलंकार आहे. कल्पनेला लक्ष्मीची उपमा दिलेली. सात. खालील वाक्यातील परस्पर विरोधी शब्दांचे अर्थ, शब्दसौंदर्य अनुभवा आणि त्याचा आस्वाद घ्या अशा वाक्यरचना करण्याचा प्रयत्न करा. अ. मातीच्या ढिगात सुखदुःखांचे माणिक मोती आढळतात. म्हणजेच सुख आणि दुःख. आ. त्या प्रश्नातली गर्भिक प्रशंसा उघड असते. गर्भिक आणि उघड. ई. स्तुती निंदेची पर्वा न करणारा मी. स्तुती विरुद्धार्थी शब्द निंदा. ई. प्रश्न विचारणाऱ्या माणसाला उत्तर हवंच असतं. प्रश्न आणि उत्तर. परस्पर विरोधी शब्द असलेल्या आणखी वाक्यरचना. परीक्षेत मुलं पास नापास होणारच. खेळात हारजीत आलीच.
मोठी मुलं लहान मुलांना समजावून सांगत होती. आठ. विरोधार्थी शब्द लिहा. अवरोह आरोह, अल्पायुषी दीर्घायुषी, सजातीय विजातीय, दुमत एकमत, नापीक सुपीक. नऊ. स्वमत. प्रश्न अ. लेखकाने खनपटीला बसवलेल्या मान माणसाची कल कल कल्प लावण्याबाबत केलेल्या नि विनोदी चर्चेबाबत तुमचे मत लिहा. उत्तर. खनपटीला बसलेल्या गृहस्थाशी लेखकाने त्याची थट्टा करीत केसांच्या रंगाबद्दल चर्चा केली. या चर्चेमुळे माझे एक मत ठाम मत झाले. लोक आपले वय लपवण्यासाठी, आपण म्हातारे झालेलो नाही, आपण अजूनही तरुणच आहोत हे दाखवण्यासाठी केसांना कल्प लावतात. कल्प म्हणजे डाय, केस काळे करणे. वास्तविक दिवसागणिक आपले वय वाढत जा जाणारच. वाढत्या वयाचा आपल्या शरीरावर परिणाम होणारच. हे सर्व माणसे कधीही टाळू शकत नाहीत. माणूस निसर्गाच्या विरुद्ध जाऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन माणसाने एखाद्या क्षेत्रात आपले नाव प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याची सुरुवात शालेय जीवनापासूनच केली पाहिजे. आपली आवडनिवड बारकाईने तपासून पाहिली पाहिजे. आपली कुवत काय आहे, आपल्याला कोणती गोष्ट झेपू शकते, आपण कशात प्रगती करू शकतो याचा शोध घ्याय घ्यायला सुरुवात केली पाहिजे. त्यानुसार आपले ध्येय ठरवले पाहिजे. तरच त्या क्षेत्रात आपल्याला आपले नाव कमवणे शक्य होईल. मग वय वाढवण्याचे दुःख होणार नाही. उलट आपल्या कर्तबगारीमुळे लोक आपल्याला तरुण समजत राहतील. आ. घरगावी गेल्यानंतर लेखकाला आलेला अनुभव तुमच्या शब्दात लिहा. उत्तर. लेखक व्याख्यानाच्या निमित्ताने नेहमी परगावी जायचे. तेथे गेल्यावर जुन्या परिचयाचे, लहानपणी वर्गात असलेले, त्यांच्याशी खेळले बागडलेले लोक भेटायचे. जुनी माणसे भेटली की विचारपूस केली जायची. कोण कोण काय काय करतो ही माहिती घे घेतली दिली घेतली जायची. लेखकाकडे आकर्षक बाब होती, त्यांचे केस अजूनही काळे होते. समोरची माणसे केसांच्या काळेपणावरून त्यां त्यांना प्रश्न विचारत. त्यात वय जाणून घेण्यापेक्षा एक वेगळाच हेतू असायचा. बरेच जण केस काळे करण्यासाठी कल्प लावतात, पण हा प्रयत्न नेहमीच अपयशी ठरतो. त्यामुळे रूप अगदी केविलवाणे बनते. लेखकाच्या एका स्नेहाची आणि स्थिती झाली होती. त्यामुळे लेखकाने केस काळे राखण्यासाठी कोणती युक्ती केली असावी याचे त्या गृहस्थाला अमाप कुतूहल होते. ते कुतूहल शमविण्यासाठी तो लेखकाच्या खनपटीला बसला. लेखकाने थट्टा करीत त्याची बोळवण केली.
ई. प्रत्येकाची विचार करण्याची सवय आणि खेळ स्वतंत्र असते, याबाबत तुमचा विचार स्पष्ट करा. मला माझा अभ्यास रात्री करायला खूप आवडते. सर्व जग निवांत झोपलेले असते, कुठेही खटखट होत नाही. आपण आणि फक्त आपला अभ्यास. मग कितीही जाग जागरण करावी लागली तरी मला त्याचा थोडासुद्धा त्रास होत नाही. माझी एक मैत्रीण आहे, तिला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून अभ्यासाला बसायला आवडते. सकाळी चार वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत ती सलग शांतपणे अभ्यास करू शकते. आमच्या मित्राला संध्याकाळी दणकून खेळून आल्यानंतर आंघोळ करून अभ्यासाला बसायला आवडते. आमच्यापैकी काही जणांचा जणांना दुपारी शाळेतून आल्यावर अभ्यासाला बसणे आवडते. कारण काय तर सकाळी वर्गात शिकवलेले मनात ताजे असते. विशेष म्हणजे त्या त्यावेळी ज्याचा त्याचा अभ्यास चांगला होतो. म्हणून प्रत्येकाची विचार करण्याची सवय आणि वेळ वेगळी असते, हेच खरे. सामासिक शब्द विग्रह विभक्ती. सभागृह हा सामासिक शब्द असून विग्रह सभेसाठी गृह आणि विभक्ती चतुर्थी. आहे कलाकुशल. सामाजिक शब्द कलाकुशल, विग्रह कलेत कुशल आणि विभक्ती सप्तमी. सामासिक शब्द ग्रंथालय, विग्रह ग्रंथाचे आलय आणि विभक्ती षष्ठी विभक्ती. ई. सामाजिक शब्द शब्द कष्टसाध्य, विग्रह कष्टाने साध्य आणि विभक्ती तृतीया. उ. सामाजिक शब्द रोगमुक्त, विग्रह रोगापासून मुक्त आणि विभक्ती पंचमी ही विभक्ती आहे. अ. समासातील पहिले पद नाम किंवा विशेषण असते. आ. विग्रह करताना प्रथमा व संबोधन सोडून अन्य विभक्ती लागते. ज्या तत्पुरुष समासात कोणत्याही विभक्तीचा किंवा विभक्तीचा अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दयोगी अव्ययाचा लोप करून दोन्ही पदे जोडली जातात, त्यास विभक्ती तत्पुरुष समास म्हणतात. खालील वाक्यातील सामासिक शब्द ओळखा व त्या शब्दांचा विग्रह करा. अ. आज स्वच्छ सूर्यप्रकाश आहे. सूर्यप्रकाश म्हणजेच सूर्याचा प्रकाश. आ. सैनिकांच्या देश देशार्पणाचा आदर करावा. देशार्पण देशाला अर्पण. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.